इनाम आहे. गाड्या सुटल्या.
सुटला.
सेमी चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
माईक बंद ठेवा त्यांना. अतिशय सुंदर.
हा झेंडेवाले सेमी फायनल कोणता सोडताय? पहिला सेमी, डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी. आणि सेमी फायनल एक मध्ये सुद्धा या ठिकाणी माईक बंद ठेवा म्हणून फोन आलाय. बैलगाडी मालक पाहणारे लक्ष द्या आणि लक्षात घ्या, त्या सेमीमध्ये एक गाडी निकालास पात्र झाली की माईक चालू होतो. पण काय बैलगाडी मालकांचं म्हणणं आहे, आम्ही सहा नंबरला उतरलो तरी पण माईक बंदच ठेवायचा, एक नंबर तासावल्या. माईक का चालू ठेवायला लागतो हे तुम्हाला माहित आहे, पुढं पब्लिक असते म्हणून आम्हाला सांगावं पण लागतं, थोडं ऐकून घ्या. सेमी फायनल एक, एक वरती गुरुदेव दत्त प्रसन्न यशस मते खडक वासला पुणे, दोन वरती चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब माधव मोडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा, तीन वरती वाघजाई प्रसन्न नील त्रिशा निलेश मादळे महारुगडेवाडी स्वामी समर्थ सक्षम शिवाजी माने चरेगाव, चार वरती सागर शेठ खांदवे लोहगाव पुणे, पाच वरती संत बाळवण गब्बर फॅन्स क्लब निमगाव मगरांचे, सहा वरती जरंडेश्वर प्रसन्न रणजित अर्थमोह सातारा.